स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जीवनावरील यज्ञ. लेखक भा.द. खेर, शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. नवरात्र संपलं, दसरा उजाडला. दसराही संपला आणि सुगीचे दिवस आनंदाची वाटचाल करू लागले. आमच्याही घरात धनधान्य खेळू लागलं. पण गावातील लोक म्हणू लागले, जहागीरदारांच्या घरात देवी आली आणि पैका वाढला. लक्ष्मीचा पायगुण बघा कसा असतो तो. मला तर आमच्या देवीचा एकच ध्यास लागला. मी देवीसमोर तासन तास बसू लागलो. तिची करुणा भाकू लागलो. तिच्याकडून वर मागू लागलो. आमच्या कुलस्वामिनीनं मला अक्षरशः वेड लावलं. आई पण दिवसा आणि रात्री देवीसमोर बसून तिला आळवू लागली. अण्णाही प्रातःकाळी देवीसमोर बसत आणि रूपम देही जयं देही यशो देही द्विषो जही असं म्हणत. देही सौभाग्यारोग्यम देही देवी परम सुखम असं मागणं आई मागू लागली. एकदा तर सारं घर झोपल्यावर मी हळूच उठलो आणि देवीसमोर जाऊन बसलो. मी डोळे मिटले. मला रायगडावर चाललेला राज्याभिषेकाचा सारा सोहळा दिसू लागला. विशेषतः इंग्रज वकील शिवाजीला नजराणा देत आहेत हा प्रसंग माझ्या डोळ्यांसमोरून काही केल्या हालेना. बसल्या बसल्याच मला केव्हा झोप लागली ते कळलंही नाही. त्याच रात्री मला एक विलक्षण स्वप्न पडलं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आईला भीत भीत माझं स्वप्न सांगताना मी म्हणालो, माझ्या स्वप्नात काल देवी आली. आईनं आश्चर्याने विचारलं, खरंच? काय म्हणाली देवी? मी थपकत सांगितलं, माझ्या स्वप्नात देवी आली आणि म्हणाली, तुझा बळी हवाय मला. एखादा वज्राघात व्हावा त्याप्रमाणे त्या माऊलीनं चर्या केली आणि टाहो फोडून म्हणाली, नको रे बाळा असं बोलूस. एवढं करून ती थांबली नाही. तिनं मला पोटाशी धरलं आणि तसंच देवीपुढे नेलं. काकुळतीनं देवीला म्हणाली, आणखी बळी हवाय तुला? माझ्या पोटचे पहिले दोन गोळे बळी घेतलेस, अजून तुला बळी हवाय? या माझ्या गोजीरवाण्या गोळ्याला कशाला मागतेस? माझा बळी घे, माझा बळी घे. मग बराच वेळ ती काहीतरी पुटपुटत देवीसमोर बसली होती. बऱ्याच वेळानं तिची मुद्रा मला शांत दिसू लागली. देवीसमोर तुपाचे दोन दिवे तेवत होते. उदबत्त्यांचा सुवास सर्वत्र दरवळला होता.
उदबत्त्यांच्या धुराची वलयं वाकडी तिकडी होऊन वर वर सरकत होती. दिव्यांच्या ज्योती डुलत होत्या. त्या मंद उजेडात मूर्ती हालत असल्याचा भास होत होता. आई टक लावून देवीसमोर बसली होती. मी एकदा आईकडे बघत होतो आणि एकदा देवीकडे बघत होतो. माझी दृष्टी इतकी तदाकार झाली की क्षणभर आई कोणती आणि देवी कोणती हेच मला समजेना. आईचा हात मला अभयकार दिसू लागला आणि देवीच्या हातात फक्त संहाराची आयुध दिसू लागली. आई देवीसमोरून उठली तेव्हाच तो भास नाहीसा झाला. नेमका काय प्रकार घडला होता तेही मला कळलं नव्हतं. पुढलं नवरात्र काही उजाडलं नाही. आईच्या सांगण्याप्रमाणे देवीनं खरोखरच आमच्या आईचा बळी घेतला. 1892 साली भगूर गावात एकदम महामारीची मोठी साथ सुरू झाली आणि त्या साथीनं आमची आई ओढून नेली. आईच्या प्रार्थनेप्रमाणे देवीनं माझ्याऐवजी तिचा बळी घेतला होता आणि देही सौभाग्यम या तिच्या मागणीप्रमाणे तिला अहेवपणी मरण आलं होतं. भरल्या कुंकवानं आणि भरल्या चुड्यानं ती मरणाच्या स्वाधीन झाली होती. माझा धाकटा भाऊ तेव्हा 5 वर्षांचा होता. बाळाला सांभाळा असं सांगून ती देवळात गेल्याप्रमाणे आमचा निरोप घेऊन निघून गेली. बापू काकांनी आम्हा पिलांना पोटाशी धरून आपल्या पिलांना पोरकं करून राधे तू कशी ग गेलीस असा टाहो फोडला. तो टाहो आजही मला आठवतो आणि मनाचा थरकाप करून जातो. सारं घर त्या दिवशी मृत्यूच्या खाईत बुडालं. घरची लक्ष्मी आपल्याबरोबर सौभाग्य घेऊन गेली. आई गेल्यावर त्याच दिवशी आमच्या एका नातलग बाईनं आम्हाला स्वयंपाक करून घातला. तो स्वयंपाक मला इतका गोड लागला की मी त्या दिवशी मनापासून जेवलो. पण आमच्या कोळ्या कुत्र्यानं तर अन्नाला 3 दिवस तोंडही लावलं नाही. वाघासारखा गरजणारा हा आमचा कुत्रा 3 दिवस शेळीसारखा तोंड खुपसून बसला होता. त्या मुक्या प्राण्याचं ते निर्व्याज प्रेम बघून मी गहिवरून गेलो. तिसऱ्या दिवशी तर माझ्या मनाचा ठाव सुटला. आईशिवाय मला दशदिशा शून्य वाटू लागल्या. मी रड रड रडलो. त्या दिवशी मला काही केल्या झोप येईना. मध्यरात्री मनाशी कसला तरी निश्चय करून उठलो आणि देवीसमोर ठाण मांडून बसलो. तिला म्हणू लागलो, माझा बळी मी तुला नाकारला होता? नाही नाही, मुळीच नाही. तो बोकडसुद्धा बळी जाताना घाबरला नाही, मीही घाबरणार नाही. घे माझा बळी, पण माझी आई जिवंत कर. घे माझा बळी, पण माझी आई जिवंत कर.
असा एकच गजर मी सुरू केला. देवीकडे एक टक लावली. बऱ्याच वेळानं देवीच्या मस्तकावरील फूल खाली पडलं. देवीला मी साष्टांग नमस्कार घातला. देवीनं माझ्या बाजूनं कौल दिला होता. देवी माझा बळी घेणार होती आणि माझ्या आईला जिवंत करणार होती. त्या रात्री, त्या मध्यरात्री मी त्याच आनंदात शांतपणानं झोपी गेलो. घोड्यांच्या टापांचा टप टप आवाज माझ्या कानी पडला आणि मी एकदम त्या दिशेनं धावत सुटलो. मला कशाचंही भान राहिलं नाही. बाबा ओरडत होता, माझं राज्य दे, माझं राज्य दे. आणि मी पळत सुटलो होतो. एकदाही मी मागे वळून बघितलं नाही. पळताना मी सारखा समोर बघत होतो. नदीच्या पलीकडील टेकडीवर घोडे भराभर चढत होते. जणू पाताळातून एक एक घोडा झपाझप वर येत होता. त्यांच्या खुरांमुळे उठणारे धुलीकण हवेत उडत होते आणि सकाळच्या सोनेरी सूर्यकिरणात नाचत राहिले होते. बघता बघता ते सारे घोडे दारणा नदीच्या पलीकडच्या पठारावर उतरले. मग त्या पठारावर ओळीनं उभ्या असलेल्या आम्रवृक्षांच्या छायेतून घोडदौड सुरू झाली. त्यांच्या टापांची धून वातावरणात घुमू लागली. नदी ओलांडून मी आमराईजवळ गेलो. माझ्या पाठोपाठ कितीतरी मुलं धावत धावत आली होती. भीम्या गायकवाड केव्हा आला ते मला कळलंही नाही. सारी मुलं भीम्यापासून काहीशी फटकून अंतरावर जाऊन उभी राहिली. भीम्या आला तो थेट माझ्याजवळ येऊन उभा राहिला. त्यानं मला हळूच विचारलं, तात्या, कुणाची रे ही घोडी? आपल्या हातातील धनुष्यबाण आणि तलवार सावरत बाबानं उत्तर दिलं, साहेबाची. सारी मुलं चकित होऊन बाबाजवळ गोळा झाली. महाराचा भीम्या थोड्या अंतरावर उभा राहिला. मी त्याच्या पाठीशी जाऊन उभा राहिलो. सारी मुलं कुजबुजू लागली, साहेबाची घोडी, साहेबाची, इथं कशाला आली मग? ते सारे घोडे आमराईतून चक्राकार फिरत होते. आमच्या समोरून एक एक घोडा दौडू लागला म्हणजे मी मनातून म्हणे, हा तपकिरी घोडा, हा काळा, हा पांढरा, हा करडा, तो भुरा, हा पहा बदामी आणि तो राखी. अबब, किती हे रंग! हे सारे विविध रंगी घोडे थोड्या अंतरावर गेले म्हणजे त्यांच्या रंगांची सरमिसळ होऊन जाई आणि वळण घेऊन घोडे पुढे सरकले म्हणजे जणू सप्तरंगी धनुष्याला चक्राकार गती मिळाली आहे असा भास होई. घोडेस्वार एकसारखे दौडत असल्यामुळे मला काही केल्या त्यांची मोजदाद करता येईना. मी मोजण्याचा प्रयत्न करीत असतानाच एकदम एक घोडा गटाबाहेर धावला आणि आमराईजवळच्या ओहळाजवळ जाऊन थांबला. ओहळाचं पाणी बघताच त्या घोड्यानं आपले पुढचे दोन्ही पाय उचलले आणि तो खिंकाळत सुटला. आमराईचा सारा परिसर दणाणून गेला. घोडेस्वारानं लगाम खेचला आणि चाबूक फटकावला. घोडा चक्राकार फिरू लागला. मला एकदम बापूकाकांनी सांगितलेल्या गोष्टीची आठवण झाली.
बापू काका आम्हाला ऐतिहासिक कथा अगदी रंगवून सांगत. अशा वेळी इतिहासकालाशी त्यांची वृत्ती अगदी एकरूप होऊन जाई. त्यांचं मन त्या काळात जाऊन दाखल होई आणि सारा ऐतिहासिक प्रसंग ते आमच्या डोळ्यांसमोर हुबेहूब उभा करत. एके दिवशी बापूकाका आम्हाला झाशीच्या राणीची गोष्ट सांगत होते. एखाद्या प्रसंगाचा एकदम नाट्यपूर्ण शेवट सांगून बापूकाका आमच्या मनाची झटकन पकड घेत आणि त्या शेवटाचा धागा पकडून ते आम्हाला प्रारंभापासून ती गोष्ट सांगत. त्या दिवशी बापूकाका एकदम म्हणाले, समोर ओहळ दिसला आणि अडला की घोडा. बापूकाकांनी हे वाक्य उच्चारलं मात्र आम्ही सावध झालो आणि कान टवकारून ऐकू लागलो. रात्रीची वेळ होती. आम्ही जुन्या घरातच राहत होतो. रात्रीच्या जेवणानंतर आम्ही सारे मुलं बाहेरच्या दिवाणखान्यात काकांच्या भोवती गोळा झालो. रात्र अंधारी होती. आकाशातील तारांगण नुसतं फुलून निघालं होतं. अंधाऱ्या रात्री एका ठराविक ठिकाणी दिसणारा एक तेजपुंज तारा पूर्व बाजूच्या खिडकीतून दिसत होता. परसातील पारिजात फुलला होता. वाऱ्याची झुळूक आली म्हणजे पारिजातकाच्या फुलांचा वास नाकात कोंदून जाई. घरापासून दूरवर असलेल्या पिंपळाच्या पानांची सळसळ स्पष्टपणानं कानावर पडे. त्यांच्याही पलीकडे भूतांसारखी दिसणारी बाभळी चिंचांची झाडं मात्र भीतीदायक वाटत. असं उग्र वातावरण असलं म्हणजे बापूकाकांच्या गोष्टीत अधिक रंग भरत असे. अंगावर पासोडी लपेटून आम्ही एकमेकांना चिकटून गोष्टी ऐकत बसायचो. अशा एका रात्री बापूकाकांनी गोष्ट सांगायला सुरुवात केली. समोर एक ओहळ दिसला आणि अडला की घोडा. कुणाचा घोडा कुठे अडला असे प्रश्न बापूकाकांना विचारण्याची सोयच नसे. आमचं कुतूहल शिगेला पोचलं तरी बापूकाका ज्या पद्धतीनं गोष्ट सांगायची त्याच पद्धतीनं गोष्ट सांगत. यज्ञ. लेखक भा.द. खेर, शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.